तर मी आत्ता सध्या आलेलो आहे गावाकडे पोपळजला. पोपळजला आलतो, लाईटीचा घोटाळा होता सगळ्यात, त्याच्यामुळे लाईटीचा घोटाळा काढण्यासाठी तुम्हाला सांगतो खास आलो. लाईटीचा घोटाळा फिटाळा सगळं ओकेमध्ये काढून आता आजोबाची गाडी घेतोय. आता आजोबा काय म्हणतात बघूया. बरं आहे ना?
बरं आहे.
काय त्रास?
त्याला दुखण्याचं आहे की.
चालायचंच एवढं तेवढं असतंय दादा, सगळ्या गोष्टीला पार पडायचं असतंय.
हं.
हा
आ, किती वय झालं विचार करतो का?
मग आता जवळजवळ एकशे पाच का मग किती?
नाही, कमीच.
अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव.
हां हां हां
ब मित्रांनो शंभर गाठत आले ते आजोबा.
हां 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 हां.
आणि आजोबा तरी पण टंगटाईट आहेत, चालत्यात आहे त्यांचं ते बाथरूमलाही जात्यात, फक्त बाथरूम कुठं बी करत्यात, काय बी करत्यात.
शंभर अन दोन.
शंभर आणि दोन. प्रत्येक तुम्हाला सांगतो सहा महिन्याला एक दोन वर्ष वाढलेलं असते, त्याच्यामुळं काय विषय नाही.
हं, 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 हं.
किती वय आहे किती नाही ते आधार कार्ड पण पहिली कशी कशी नाही काय माहीत नाही. आता आजोबाची गाठ घेतली, लाईटीचं सगळं व्यवस्थित का.
आणि हे असं असं वर असं
हां, लय लांब जायचं नाही बाथरूमला, जवळच बसायचं आणि लय राडा करायचा नाही, आईला त्रास देऊ नका.
अ, तिला काय ते मला सांभाळायचं चांगलं नसं तिला.
हां, आईला त्रास देऊ नका.
तिला विचार की.
हां, तेव्हा तिथं चुलीपुशी सरपान फिरपान आजोबाला शेकायला तुम्हाला सांगतो टाकलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि लाईटीचा खूपच घोटाळा झाला होता, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आलतो.
मी संडासून येतो
चालतंय, मी जातो मग.
लगेच.
मी लय वेळ झाला आलोय, तुम तुम्ही झोपला होता म्हणून तुम्हाला उठवलं नाही मी.
हा अरे वा.
हां, आईची गाडी घेऊन आलो.
हं.
हां,
खायला मला तर चांगलं सांभाळायचं, पण मला खाऊ वाटत नाही तर काय खातो असं म्हण.
आत्या आलती काय?
हा की आलती, काल गेली.
होय. हां हां हां, आत्या आलती. आमची आत्या म्हणजे वडिलांची बहीण आलती दोन दिवस. येत जा जात जा म्हणलं, आजोबाची गाडी घेत जा.
हं,
मी तर तुम्हाला सांगतो पंधरा दिवसाला आठ महिन्यातनं चार वेळा तर मी गावाकडे तुम्हाला सांगतो येतो जातो, कारण की आजोबाचा आपला जीव बसलेला आहे.
हं, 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 हं.
त्याच्यामुळं कसं मला गावाकडं कवा बी मनाला वाटलं की मी गावाकडे येत असतोय, कारण की साहेबां जावा मग जावा.
ते तांब्या तिथला पाणी प्यायचं.
कशाला? आणि हा बघा चॉकलेटी फिकलेटी, आता चॉकलेटी हे खाऊन इथं टाकलेले असतात त्याच.
हं, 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 हं,
आता काय करणार, आत्या आलती, आत्याने ह्यांनी तुम्हाला सांगतो घर थोडं साफ केलं आणि साफ ही करायला लागतंय घर. आता काय करता मित्रांनो, जसं असन तसं प आता आपल्या अडचणीमुळं
हं, हं. आई आई चक्कर यायची बघ,
चक्कर येते.
चक्कर काय समजत नाही.
माणूस आले की माणूस आले की पण आजोबा थोडं जास्तच करतात ते करतात असं मला तर माहितीच आहे. कारण की आजोबा हा का इथं जेवतात, हा का इथं जेवण ताट ताईट आहे इथं ठेवलेलं आणि इथं जेवायचं आणि हा का इथं असं फेकून द्यायचं, हा का असं फेकून द्यायचं. बघितलं का आता हे बादलीव पण पडलंय खरकाट. हा का इथं फरशी कशी झाली तुम्ही म्हणत असाल की केशव दादा कसं आहे, म्हाताऱ्या माणसांचं असंच असतं या.
हं. हा.
आणि जसं असन तसं असन.
पोरं चांगलीच का?
हा काय म्हणला?
पोरं
पोरं बरी आहेत की चांगली ती.
हं.
हा पिल्याला ध्यान काढतो तुमचं.
हं.
पिल्या पिल्या म्हणतो दादा काय करत्या, दादा जेवलं का, कोमल पशी.
हं. हं. हं.
हा सारखं फोन आला का नाही, फोन आला की पहिले विचारतो दादा कुठे आहेत, दादा जेवलं का.
हं. असं आहे होय. हं. हं.
पिल्याला लय ही काळजी दादाची, कारण की
समजायचं ध्यान होतं.
लय ध्यान करायचं नाही आता.
हं.
अडचणी असत्या दादा ज्याच्या त्याच्या अडचणीमुळे तुम्हाला सांगतो, हात काढा हात काढा हे हात काढा.
हं.
अडचणीमुळे तुम्हाला सांगतो जायला लागतं, अडचणी असते त्या, देणं घेणं.
हं.
सांगा बरं. आता जेऊरला एकटं जात जाऊ नका.
नाही.
हां जेऊरला एकटं जात जाऊ नका. दोन तीन तीन महिन्यातनं जायचं आणि एकदाच काढून आणायचं.
हं.
महिन्याला जायचं नाही, महिन्याला जायचं नाही.
नाही. हे अजून मिळाले नाहीत पैसे, कसं काय करायचं?
हम्म. कोणाचं आलं नाही तर महिन्याला जायचं नाही, तीन महिन्यातनं एकदा जायचं. मी आल्यानंतर जाऊ.
किती महिन्यात ना?
तीन महिन्यातनं एकदा जायचं.
असं आहे होय.
हां एकदमच काढून आणायचं.
मी तर सोमवार जायचं होतो.
नका जाऊ, कोणाचं आलं नाही तर उगाच पडचा फिडचा आणि हातपाय मोडत्यान.
हं.
हातपाय मोडल्यावर तुम्हाला बघायला कोणच नाही मग बघा तुम्ही.
नाही,
तुमचं जोपर्यंत हातपाय चांगलं आहे तोपर्यंत तुम्ही चांगला आहे.
मग नको जाऊ होय.
नको
मी तर जायचंच होते त्याला.
नगा नगा
हं.
जावा मग जावा.
मग अजून चौकशी करून मला सांग.
मी चौकशी तुम्हाला त्या दिवशी आई म्हणली ना तुम्ही जाऊ नका, आई म्हणली होती का नाही जाऊ नका तुम्हाला, तरी पण तुम्ही गेला.
हां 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 गेलतो.
तुम्हाला पैसे भेटलं का?
नाही.
मग तुम्ही आईला काय म्हणला?
हं, नाही मिळत.
नाही मिळालं, नाही मिळालं ना आईला.
हं.
मग दादा म्हणलं की तू हापिशी तुझ्यामुळेच भेटलं नाही, पैसेच कोणाचं आलं नाही तर काय करणार सांगा. कारण की म्हातारी माणसं असते ते हे ती म्हणतं पैसे आल्या तर नाही आल्या तर.
चौकशी करून मला सांग.
आणि दादा म्हणते तू हापिशी या, हापिशी असती तर तुम्हाला सांगतो एवढं आजोबाला आम्ही सांभाळच नसतं. मस्त काय पण बोलत्यात मनाला येईन ती, तरी पण आम्ही तुम्हाला सांगतो ह्या डोळ्याच्या काय म्हणलं तरी आपलं कानातनं ऐकायचं आणि ह्या कानातनं सोडून द्यायचं. सगळा जिकडला तिकडे विषय मित्रांनो असते. जसं असन तसं चालायचं. आपलं कसं आहे, जसं असन तसं निवांत राहायचं, निवांत खायचं, काय असन ते असन. जावा मग, जावा जावा. आता लाईट ही ओके मध्ये केलेली सगळी, काय सध्या अडचण नाही. आता मित्रांनो मी थेट आता निघतो, जातो बारामतीला. आणि विषय आता आईची गाठ घेऊन आलो मी. आईची पण गाठ घेतली, आजोबाची गाठ घेतली. आता बघूया आता काय होतंय काय नाही ते आता. चला जातो मी, पुढचं जावतो तुम्हाला. आता मी कुठं जातोय, काय काय करतोय, कसं आहे काय नियोजन ते पुढं. तंबाखू खायची मिठी नाही, तंबाखू खाल्ल्यामुळे जास्त चक्कर येते. तंबाखू खायची आणि गिळायचं. जरा तंबाखू खायचं कमी करा, त्या तंबाखूने चक्कर येते या.
हं. कमी केली तंबाखू.
हा
हं. आणि तंबाखूने काय होत नाही, एकदमच
हा आहे का असंच आहे, सांगितलं की तिसरंच बोलायचं.
हे होतं,
तंबाखूने काय होत नाही.
काही समजत नाही. मग
कसं आहे, तंबाखू पण लय चांगली नाही.
मग खाली बसतो मी.
तंबाखूने तुम्हाला सांगतो चक्कर येणे, कुठं काय होणे.
हं, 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 हं.
जावा मग, जाऊ का मग मी?
जा, मी आता संडासला जातो.
हा हा चालतंय, जावा. आता आजोबाला म्हणलं तंबाखू खाऊ नका, तर दादा काय म्हणते ते तंबाखूने काहीच होत नाही. तंबाखूने कसं काय होत नाही मला सांगा तुम्ही. तंबाखूने तर कसं काय होत नाही सांगा. तर असू दे मित्रांनो, चला आता हे घरचं वातावरण तुम्हाला सांगतो. आता आई आई काय करते माहिती आहे का, जसं येईल तसं लेपाट तुम्हाला सांगतो शिवती या. पण आईच्या शिवण्यात आणि आपल्या शिवण्यात फरकच आहे. हा का, आईने हे पद्धतीने तुम्हाला सांगतो लेपाट शिवले. हा का, लेपाट्याचं बंद नाही करायचं, हे आईचं शिवणं आहे. हा का, हे लय मोठी घरं केल्यात आईने. आणि ह्या का ही म्या शिवलेलं आहे, ही म्या शिवलेलं लेपाट आहे. हे कोमलने आणि म्या शिवलेलं लेपाट आहे आणि हे आईने शिवलेलं लेपाट आहे. बघितलं का, ह्या लेपाट्यात तुम्ही फरक मला सांगा तुम्ही नक्कीच. हे तर अशी लेपाटी तुम्हाला सांगतो येते तीच अजून पण तरी पण. तर आता मस्तपैकी नियोजन झालं आहे मित्रांनो. आता आम्ही निघतो थेट बारामतीला किंवा कुठं काय ते नियोजन अजून. तर चला असून द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची सपोर्टची आपल्या खूप खूप गरज आहे. तुमचा सपोर्ट असेल तर मी इथून पुढे व्हिडिओ टाकीत राहणार आणि चलत चलवत राहणार. कारण की चाललं पाहिजे ना हो. माणूस एवढा आबाद करतं, त्याच्यामुळं कसं चाललं पाहिजे लॉ. तुम्हाला पण आवड आहे आमची, मग आम्हाला पण तुमची आवड आहे. यूट्यूब फॅमिली म्हणजे तुम्हाला सांगतो आपल्या हा घरच्या वणी असते.
ते जाऊ का तिकडे सांगणार? हं,
चालल्यात आता.
हं, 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 हं.
काय नाही, खाऊन पिऊन निवांत असते म्हातारपण. हे जीवन मित्रांनो लय खूप बेकार आहे, पण तरी पण आपण येत असतोय, जात असतोय. आता आई आपल्यासोबत आली असती, पण शहर ठिकाणी तुम्हाला सांगतो आजोबाचा खेळ जुळणार नाही, कारण की आजोबाला बाथरूम किंवा अनेक गोष्टी भरपूर असतात. त्या गावाकडे खेडेगावात कसं असतंय, जसं असेल तसं चलत असतंय. तर असून द्या, चला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.